महाराष्ट्र निवडणुकापूर्वी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते विनोद तावडे यांच्यावर पैसा वाटल्याचा आरोप या चित्रीकरणामध्ये दिसत आहे. मुंबईतील एका हॉटेलमध्ये विरोधी पक्ष बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेरावा घालत पैसे वाटण्याचा आरोप विनोद तावडे यांच्यावर. यावेळी बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हॉटेलमध्ये गदारोळ माजवला. भाजप व बविआ कार्यकर्ते आपापसात भिडले असून पोलिसांनी हॉटेल सील केले. बविआच्या कार्यकर्त्यांनी तावडे यांना घेरून त्यांच्या अंगावर पैशाची पाकिटे रिकामी करीत अनेक आरोप व प्रत्यारोप केले. यावेळी पोलीस अधिकारी या हॉटेलमध्ये असून यांनी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अनेक पावले उचलली. महाराष्ट्रात मतदान होण्याआधीच भाजप नेते पैशाच्या जोरावर निवडणुकीवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचे आरोप करण्यात आले. यात कार्यकर्त्यांपासून मोठ्या नेत्यांपर्यंत समावेश असल्याचे समजते. निवडणूक आयोगाने या प्रकारची दखल घेऊन कठोर कारवाई करावी अशी अनेक नागरिक व कार्यकर्त्यांकडून मागणी करण्यात आली. याविषयी माध्यमांशी बोलताना विनोद तावडे म्हणाले की, मी वाटेत येत असताना नालासोपारा विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांची बैठक सुरू होती. त्या ठिकाणी निवडणुकीच्या दिवशी प्रक्रियेबाबत गोष्टी सांगण्यासाठी मी येथे पोहोचलो होतो. परंतु विरोधी पक्षनेते हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर यांच्या कार्यकर्त्यांनी आम्ही पैसे वाटप करीत असल्याचे आरोप केले. त्यानंतर निवडणूक आयोगाने माझी गाडी व रूम तपासली. पोलीस व निवडणूक आयोग याबाबत तपास करीत आहे. मी 40 वर्षापासून पक्षात आहे. मी कधीच निवडणूक पैसे वाटले नाही. त्यामुळे कोणीही काहीही आरोप केले तरी मी ते मान्य करणार नाही, हे लोकांना माहीत आहे. हितेंद्र ठाकूर मला ओळखतात, त्यामुळे वास्तव काय हे लवकरच सर्वांना कळेल. तरीसुद्धा निवडणूक आयोगाने निपक्ष पद्धतीने चौकशी करायला हवी, असे विनोद तावडे यांनी सांगितले.